फ्रेंड्स, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी आज एक नवीन ब्लॉग घेऊन आली आहे. तर आज आहे यात्रेचा दुसरा दिवस आणि आम्ही आता जातोय आमराईमधील मंदिरात दर्शनासाठी. चला तर मग मी तुम्हाला संपूर्ण यात्रा देखील या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहा, मी अशी मस्तपैकी साडी घालून तयार झालेली आहे यात्रेत जाण्यासाठी. ओवी देखील इकडे रेडी आहे आणि ओवीचे आत्तू देखील आलेले आहेत. तर आम्ही सगळेजण मिळून यात्रेमध्ये जात आहोत. तर गावी यात्रेला आल्यानंतर यात्रेच्या निमित्ताने आम्ही सगळे असेच एकत्र येतो आणि त्यामुळे आमचा सगळ्यांचा एकत्र टाइम देखील छानपैकी स्पेंड होतो.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही चाललो यात्रेत.
आमच्या आत्तू पण आले म्हणून
आमची आत्तू पण देखील आली आहे आणि आम्ही नुसतं पाण्यात बसणार, लय एन्जॉय करणार आहे, लय मजा करणार आहे नुसतं पाण्यातच.
लय मज्जा करणार आहे.
आणि आम्ही नुसतं पाण्यात बसणार, एन्जॉय करणार आहे, मजा करणार आहे. आणि मी खेळणी देखील घेणार आहे आणि ओवीला बी घेणार आहे, ओवीला बी खेळणी घेणार.
ओवीला पण खेळणं घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये, ही आहे आमच्या गावची यात्रा आणि आम्ही आधी जातोय मंदिराकडे. आमराईच्या मंदिरामध्ये पालखीचे दर्शन घेऊन मग आम्ही यात्रा फिरणार आहोत. तर आज आहे यात्रेचा दुसरा दिवस आणि तुम्ही पाहू शकता इथे आज देखील दर्शनासाठी इथे एवढी मोठी रांग लागलेली आहे. आणि हेच आहे ते आमराईमधील मंदिर, जिथे मुख्य मंदिरावरून वाजत गाजत सोन्याच्या रानातून पालखीचे आगमन याच मंदिरामध्ये होते. आणि पुन्हा 4 दिवस पालखी याच मंदिरात मुक्कामी असून 5व्या दिवशी पुन्हा मंदिरावर जाते. तर आम्ही देखील छान जवळून पालखीचे दर्शन घेतलेले आहे आणि मंदिरातील वातावरण एवढं छान वाटत होतं की आम्ही काही वेळ मंदिरातच थांबलो. तर इथे आंब्याची खूप सारी झाडे असल्यामुळे या ठिकाणाला आमराई म्हणतात. त्यामुळे या मंदिराला देखील आमराईमधील मंदिर असंच म्हटलं जातं. तर आता मस्त दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही आता यात्रा फिरणार आहोत.
लेझर लाईट और सर्व प्रकारची खेळणी एकाच ठिकाणी, ती म्हणजे फक्त साईराम धमाका सेल.
तुला काय घ्यायचं?
म्हणतायत, पण आपल्याला असा नव्हता पाहिजे ना, असाच नाही, असा नाही. मला काय घेणार तुम्ही?
तवा कास्ट आयर्नचा.
कास्ट आयर्नचा भेटणार आहे का?
तर आमची थोडीशी शॉपिंग देखील करून झालेली आहे आणि आम्ही जातोय आता पाळण्यात बसण्यासाठी. तुम्ही देखील अशा मोठ्या पाळण्यामध्ये कधी बसला असाल ना, तर तुम्हाला माहीतच असेल की किती मज्जा येते. आणि हो, मी पाळण्यामधून तुम्हाला संपूर्ण यात्रा देखील दाखवणार आहे की संपूर्ण व्ह्यू कसा दिसतो ते. तर पाळण्यात बसल्यानंतर खूपच मज्जा आली, एन्जॉय देखील खूप झाला. पण आम्ही आता जातोय घरी, कारण एका दिवसात तर संपूर्ण यात्रा पाहून होणारच नाहीये. त्यासाठी आम्ही उद्या अजून पुन्हा येणार. आणि हे पाहू इकडे ओवीला काय घेतलंय आणि यामध्ये ओवी किती गोड दिसत आहे.
आहोत.
तर आम्ही आता जस्ट घरी आलेलो आहोत. तर खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला. एकंदरीत यात्रेमुळे आजचा दिवस खूपच छान गेला आणि एवढं सगळं फिरायला भेटल्यामुळे ओवी देखील खूप खुश आहे. तर इथे पहा ओवी आणि शिव किती छान खेळत आहेत. तर एकंदरीत आजचा दिवस खूपच छान गेला. I hope की तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल. चला तर मग हा ब्लॉग मी इथेच थांबवते. आता भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तो.